एक कमिटी फॉर्म केली. जय शिवराय, जय राघोजी, जय बिरसा. मित्र, 2 दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली एक धनगर समाजाची मीटिंग घेण्यात आली आणि त्यामध्ये असा निर्णय घेण्यात आला की अतिरिक्त सचिव श्री खारगे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, त्याचबरोबर 2 IAS आणि याशिवाय धनगर समाजाचे 5 प्रतिनिधी अशा लोकांची एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे. आणि समितीला काम काय दिलंय तर धनगड आणि धनगर हे एकच आहेत अशा प्रकारचा GR काढायचा आहे आणि त्या GRचं ड्राफ्टिंग करण्यासाठी ही समिती स्थापन करण्यात आलेली आहे. पहिल्यांदा माननीय मुख्यमंत्री महोदय आणि महायुती शासनाचा मी निषेध करतो तो यासाठी की यापूर्वी Tata institute of social sciences किंवा हे धनगर समाजाची एक संघटना आहे ते हायकोर्टमध्ये गेले होते आणि त्यांची प्ली असं होतं की धनगर हे आदिवासी आहेत. त्याचबरोबर ती केस सुप्रीम कोर्टमध्ये हायकोर्टाने नाकारली, त्याबरोबर ते सुप्रीम कोर्टात गेले, तिथेही त्यांची केस खरं म्हणजे फेटाळण्यात आली. एवढं असूनही यांनी पुन्हा काहीतरी पळवाटा शोधून जी एक धांगड नावाची जमात आहे, आपल्या महाराष्ट्रात थोडेफार होते, आता विलुप्त झालेली आहे, पण आजही ओरिसा असेल, बिहार असेल किंवा मध्य प्रदेश असेल, छत्तीसगड असेल, या ठिकाणी धांगड जमात अस्तित्वात आहे. आणि धांगडचं स्पेलिंग होतं DHANGAD. त्यांनी त्याचा शोध लावला की ते त्याचा उच्चार आहे धनगड, तसं नाही. आणि धनगड त्याचा उच्चार नसताना धांगड असा उच्चार आहे. धांगड ही जमात अस्तित्वात आहे. हे असं म्हणतात की धनगड आणि धनगर एकच आहेत, की जे चूक आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा मुख्यमंत्री महोदयांना आपल्याला सांगू इच्छितो की धांगड आणि धनगर यांचा काहीही संबंध नाही. टाटा इन्स्टिट्यूट सोशल सायन्स असेल, हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, यांनी वेळोवेळी खरं म्हणजे फेटाळलेलं आहे. आणि म्हणून आदिवासी समाजाच्या वतीनं आम्ही काल बैठक घेतली, पत्रकार परिषद घेतली, आज त्याप्रमाणे निवेदन दिलंय आणि यानंतर आम्ही जाऊन इथं खरं उपोषण करणार आहोत. त्याचबरोबरीनं माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी ताबडतोबीनं ही समिती बरखास्त केली नाही तर आम्ही त्यांच्या शहरामध्ये म्हणजे ठाण्यामध्ये आदिवासींचा एक भव्य मोर्चा करणार आहोत. आणि तेही जर त्यांनी ऐकलं नाही तर पुढे जाऊन आपल्या मुंबई महानगराचं खरे नाकाबंदी करणार आहोत. अशा प्रकारचे आम्ही इशारा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय राघोजी. काल ठरल्याप्रमाणे आज आम्ही धनगर आणि धनगड याविषयी पहिले निवेदन तहसील साहेबांना दिलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही एक लाक्षणिक एक दिवसाचं उपोषण करणार आहोत. आणि काल ठरल्याप्रमाणे जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जो कमिटीचा GR काढलेला आहे की धनगर आणि धनगर हे वेगळे नसून एकच असत, त्याप्रमाणे त्यांना त्या सुविधा देण्यात याव्या, त्याबद्दल आम्ही पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. आणि कुठल्याही प्रकारे आदिवासी जातीमध्ये जमातीमध्ये धनगरांना आरक्षण देऊ नये, त्यांचं स्वतंत्र आरक्षण ही आमची प्रथम मागणी आहे. आणि त्याच्यानंतरही जर सरकारने आमच्या विरोधात काही बरं वाईट किंवा GR काढण्याचा प्रयत्न केला तर आम्ही निर्वाणीचा इशारा दिलेला आहे. मुंबईमध्ये जे जाणारं पाणी आहे ते आम्ही प्रथम अडून आम्ही आमच्या जमिनीवर जे धरणं आहेत त्याच्यात पाणी अडून आम्ही त्यांना पहिल्यांदा इशारा देत आहोत. त्यासाठी या आमच्या मागणीकडे लक्ष द्यावं. जय आदिवासी.